पण ते गाढा असणार ओढत असताना त्याचं ओझ होत नाही. त्यात एकच कारण आहे, संसाराची आशा. जो आनंद मिळतो ना, त्या आनंदामुळे माणूस सगळं दुःख विसरून जातो आणि पुन्हा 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 कष्ट करतो, राब राब राबतो. महाराजांनी बोलल्याप्रमाणे ब्राह्मण खुश झाला, घरी आला आणि पत्नीला सांगितलं, हे प्रसाद ग्रहण कर, आपल्याला साधू महाराजांचा आशीर्वाद मिळाला आणि आपल्याला वंशाला कुलदीपक मिळेल. आणि महाराज असणारे ब्राह्मण स्नान संध्येसाठी नदीला गेले आणि तू सुद्धा स्नान करून प्रसाद ग्रहण कर असं सांगितलं. तेवढ्यामध्ये बाई लई हुशार, शेजारीन आली आणि ती म्हणली, खाऊ का नको? काय सांगावं, जर मनामध्ये जर गुडा असेल, म्हणते की आपल्या भाषेत त्याच्या मनात गुडा आहे, माय नवऱ्याच्या सुद्धा काही गुढेच कोणी घातले कळतच नाही. माझ्याबद्दल द्वेष असेल कदाचित, मला कुठलं औषध आणून देत असेल, मी वेडी झाले तर, अशी शंका करत होती. आणि तेवढ्यामध्ये एक शेजारीन आली आणि काय सांगू सकू म्हणली, काय झालं बाई तुला? ती म्हणती, मला काही नाही झालं, माझ्या नवऱ्याने एक फळ आणले आणि मला खा म्हणतोय आणि फळ खाऊन कुठं दिवस जातात का? ती म्हणली, चांगलं आहे, भाग्य उदयाला आलं, एवढ्या दिवसापासून मूल बाळ नाही, खाय ना बाई म्हणली. आई बाई म्हणली, जर खाले असते, जर खाऊन जर असणार मी गर्भीन राहिले तर गावात भांडण लागलं तर कसं ऐकायला जाऊ, जात असताना अडकरून पडले तर कसं होईल, पोटावर पडले तर ऑपरेशन करावं लागल, सिजर करावं लागल, 9 महिने ओझं वागवावं लागल. काही मॉडेल असतात, मुलं बाळ होऊ देत नाही 40 वर्ष. आणि जर असं झालं आणि जर बाळंतपणात जर मला काही झालं तर 4 महिने आराम करावा लागते. आमच्या मालकाची बहीण येईल, सगळी घराची वाट लावी. मी बाळंतपणाला गेले तर घरी कोणाला तरी आणून ठेवाव, विचार बघा. तर ती बाई म्हणली, बाई तुला बोलण्यापेक्षा तुला काय वाटत ते कर. थोड्या वेळानं सखी बहीण गावाच्या शेजारी राहत होती, सखी बहीण आली तिनं सांगितली काही चिंता करू नको, आपल्याला कथा वेगानं घ्यायची. तुझ्या दारामध्ये जे गाय आहे त्या गाईला सुद्धा वचन आहे. कुठली गाय दानात मिळाली किंवा विकत आणली, गाय आणल्यावर त्यांच्या घरी ती गाईला सुद्धा संतान होत नव्हतं. तर तिनं म्हणली प्रयोग करून बघ, कराय काय हरकत आहे, तू कायनास तर कायनास म्हणली तुझ्या दाराची गाय आहे त्या गाईला चालव आणि मला नुकते दिवस गेले तोपर्यंत तुझ्या नवऱ्याला सांग आपल्याला प्रसादाचा गुण आलाय आणि माझ्या घरी गरिबी आहे, माझ्या घरी तू धन धान्य दे आणि माझा मुलगा काय तुझा मुलगा काय, मला मुलगा झाला की तुला आणून देते. म्हणजे खरं आहे तुझं, आयतं मिळाले, पोट दुखायचं काम नाही. तेव्हा ती बहीण घरी गेली आणि हिनं खाल्लंच नाही, गाईला चारलं आणि लगेच 2 महिन्याला म्हणली आपल्याला महाराजांचा प्रसाद पावला. ब्राह्मणाला आनंद वाटला. 9 महिने 9 दिवसानंतर प्रसूत झाले आणि हिनं झाली नाही बरं, शेजारणीचा बहिणीचा मुलगा. आणि थोड्याच दिवसामध्ये गाईला सुद्धा मुलगा झाला. वा, गाईला सुद्धा मुलगा झाला. हंबरुनी काय म्हणतोय, आणि नामकरण सोहळा केला. जन्माला आल्याच्या नंतर गर्भामध्ये संस्कार आहेत, तसं जन्मल्यावर सुद्धा संस्कार आहेत महाराज. 5वी 7वी तुम्ही काय म्हणाल ते उपनिषद संस्कार म्हणतात त्याला. ते संस्कार केले, जानोळं बांधलं, देवाची करणी नारळात पाणी, कशाला डोकं घालायचे म्हणले. गाईला जरी मुलगा झाला तो माझ्या दारात झाला, माझाच आहे. गाईसारखे कान होते म्हणून गोकर्ण नाव ठेवलं. आणि हा गोकर्ण जन्मताच असणारा शुद्ध सात्विक भगवत भक्त आणि ज्यानं वेदांतामध्ये पारंगत झाला. आणि हा असणारा शाळेत गेला की 2-4 तरी भांडणं आल्याशिवाय ज्या आईला त्रास देत होता, वडिलाला त्रास देत होता, काही दिवस असणारा लहान आहे लहान आहे, पण हा मोठा झाल्यावर घरातले पैसे नेऊन असणारा दारू प्यायचा.
त्यावेळेस आत्मदेवाला वाटलं, ज्यावेळेस नव्हतं म्हणून दुःख, आता झालं म्हणून दुःख. परम भाग्याला असणार संतान जन्माला येते. ते आमचे तुकाराम महाराज सांगतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
हरिक वाटे देवा, तयाचा तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक, तयाचा हरिक, तयाचा तयाचा हरिक वाटे देवा.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा आ आ आ